नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती बघा या ठिकाणी टी ई टी परीक्षा याचं notification आता आलेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि हे पत्र, या पत्राचा विषय आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत. या ठिकाणी पहा, आपल्याला याच्या अगोदर चाहूल लागली होती की टी ई टी परीक्षेचं notification येणार आहे आणि ते notification या ठिकाणी आलेलं आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो कारण याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. नेमकं फॉर्म भरताना कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि नेमकं फॉर्म कसा भरला पाहिजे, कोणत्या गोष्टी आपल्याजवळ असल्या पाहिजेत, या सर्व बाबी मी या ठिकाणी सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. बघा, यामध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या टी ई टी संदर्भामध्ये सांगितलेलं आहे, जे दिनांक रविवारी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचं नियोजित केलेलं आहे आणि ही परीक्षा जी आहे ही परीक्षा तेवीस तारखेला होणार म्हणून याचं निवेदन जे आहे ते वृत्तपत्रातून त्याची माहिती देण्यात यावी यासाठी हे दिलेलं आहे. आता पुढे सर्वात महत्त्वाची गोष्ट पहा, या ठिकाणी शासन निर्णय तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच टी ई टी या परीक्षेचं आयोजन तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचं नियोजित आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पेपर एक आणि सहावी ते आठवीसाठी पेपर दोन यासाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित किंवा विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या Maha T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. बघा, आता ऑनलाईन अर्ज भरणे, शुल्क भरणे, परीक्षेची वेळ या सगळ्या गोष्टी या ठिकाणी बघा सांगण्यात आलेल्या आहेत. बघा काय सांगते, ऑनलाईन आवेदन पत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी हा दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस असा आहे. म्हणजे तीन तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. त्याच्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, त्याच्यासाठी बघा दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस असा कालावधी आहे आणि त्याच कालावधीमध्ये आपल्याला प्रिंट काढून ठेवणं आवश्यक आहे. पुढे पहा, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक आणि त्याचा वेळ. बघा, रविवारी दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत पहिला पेपर होईल आणि दुसरा पेपर जो आहे तो पेपर होईल रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. वेळ आहे बघा या ठिकाणी अडीच अडीच वाजलेपासून ते बघा पाच वाजे पाच वाजेपर्यंत हा काळ आहे. आणि पुढे पहा, काही प्रशासकीय जर अडचणी आल्या असतील तर त्या किंवा येतील तर त्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल, याचं संकेतस्थळावर जे आहे ना त्याची प्रसिद्धी दिली जाईल आणि त्यावेळेस आपल्याला ती वेळोवेळी कळविलं जाईल. बघा आता या ठिकाणी दोन पेपर असतात. पहिला पेपर असतो एक ते पाच, तो सर्वांना सारखाच असतो डी एडवाल्यांसाठी, आणि त्याच्यानंतर दुसरा पेपर जो असतो तो डी एड आणि बी एड या दोघांसाठी देखील असतो. त्याच्यामध्ये मॅथ सायन्सचा वेगळा पेपर होतो आणि सामाजिक शास्त्राचा वेगळा पेपर होतो. ज्यांचा आर्ट्समधून झालेला आहे त्यांनी सामाजिक शास्त्राचा पेपर भरायचा आहे आणि ज्यांचं मॅथ सायन्स आहे त्यांनी मॅथ सायन्सचा, म्हणजे ज्यांचं सायन्स झालेलं त्यांनी मॅथ सायन्सचा पेपर भरायचा आहे. बघा या ठिकाणी या तारखा ज्या दिलेल्या आहेत, शेवटची तारीख तीन दहा दोन हजार पंचवीस आहे आणि म्हणजे प्रवेशपत्र जे आहे ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत आपण डाउनलोड करू शकतो. बघा आता इथून पुढची जी माहिती आहे ते खूप महत्त्वाची आहे, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा काय सांगितलंय, परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन, निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या MAHATET डॉट इनवर उपलब्ध आहेत. या संदर्भामध्ये तुम्ही काही काळजी करू नका. आपल्या या चॅनलवर तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. आपल्या चॅनलला तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पुढे पहा, अर्ज भरताना परीक्षार्थींनी इयत्ता दहावी, इयत्ता बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरायची आहे. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावायचे असल्याने ते सोबत ठेवायचं आहे. पुढे पहा, सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, एस एम एस याद्वारे होऊ शकतो. त्याच्यामुळे उमेदवारांनी स्वतःचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा एकदम अचूक द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, पेपर एक प्राथमिक स्तर आणि पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी म्हणजे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक असा विकल्प निवडायचा आहे, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. बघा, या ठिकाणी आपण जरी दोन पेपर देणार असलो तर त्या दोन पेपरसाठी वेगवेगळा अर्ज करायची आवश्यकता नाही आहे. एकाच अर्जामध्ये तिथं फक्त आपल्याला त्या बॉक्समध्ये टिक करायचं दोन्ही पेपरसाठी. पुढे पहा, सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येतील, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. आणि परीक्षेचे शुल्क देखील आपल्याला बँकिंगद्वारे म्हणजेच क्रेडिट डेबिट कार्डद्वारे ते भरायचं आहे, चलनाद्वारे भरता येणार नाही. त्याच्यानंतर बघा, परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातली माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. पुढे पहा, अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. पुढे पहा, ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच ती आवेदनपत्रे, प्रमाणपत्रे गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे द्यायची आवश्यकता बिलकुल नाही आहे. पुढे बघा, मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून, अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्ष देऊन ऐका. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्रे सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. यांना असं सांगायचं आहे की तुम्ही जे आहेत ना, आत्ता जेवढे कागदपत्र दिलेले आहेत तेवढे कागदपत्र आपल्याला ज्यावेळेस आपलं रिझल्ट लागेल आणि प्रमाणपत्र घ्यायला जायचे त्यावेळेस अर्जासोबत याच्या प्रती जोडणं आपल्याला आवश्यक असतं आणि तिथं ओरिजिनल प्रती दाखवाव्या लागतात. तसेच सोबत आपल्याला आत्ताचं जे आपलं प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्रसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला द्यावं लागतं. त्यामुळे प्रवेशपत्र आपल्याला प्रमाणपत्र मिळेपर्यंत सोबत ठेवायचं आहे. पुढे पहा, एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत केले जाणार नाही. पुढे पहा काय सांगितलेलं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा सन दोन हजार एकोणीस व दोन हजार अठरा या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत म्हणजे माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये जे गैरप्रकारामध्ये जे लोक आहेत त्यांनी अर्ज करायचा नाही आहे आणि असं जर काही इतर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर गुन्हे नोंदविले जातील. त्यामुळे बघा, सन दोन हजार एकोणीस व अठरा गैरप्रकारच्या यादीमध्ये नाव असलेल्या लोकांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही आहे आणि त्यांनी जर खोटे नाटक काही करून अर्ज भरला, चुकीची माहिती भरून परीक्षेस आले तर संबंधितांवर नियमानुसार कायदे कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. पुढे पहा, सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल या दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. M S C E Pune किंवा Maha T E T dot in हे संकेतस्थळ जे आहे ते आपण तपासत राहायचं आहे. परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फक्त इंग्रजीमध्ये भरायचं आहे, दुसऱ्या भाषेमध्ये भरायचं नाही. या ठिकाणी काही गरज लागली तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत आपण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मग संकेतस्थळावर माहिती पाहू शकता. ही झाली या टी ई टी परीक्षेच्या संदर्भातली माहिती. फॉर्म कसा भरायचा, कुठले कागदपत्र लागतील हे सर्व या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, आपण याच्यानंतर पुढे दुसऱ्या व्हिडिओमध्ये टीच्या टी ई टीच्या संदर्भामध्ये नेमकं काय काय गोष्टी असतात, सिलेबस काय असतो काय नाही, या सगळ्या गोष्टी आपण घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा. भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.